म्हैसाळात गीता पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धांचा शुभारंभ. गीता अध्ययनातून दरवेळी नवी अनुभूती लाभते. विलास चौथाई. म्हैसाळ तालुका मिरज येथे सहकार महर्षी कैलासवासी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त शिंदे ट्रस्टच्या वतीनं आयोजित चव्वेचाळीसाव्या गीता पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचा शुभारंभ विलास चौथाई यांच्या हस्ते पार पडला. यावेळी हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे संचालक दीपक शिंदे म्हैसाळकर, ट्रस्टचे अध्यक्ष आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, दुर्गादेवी शिंदे म्हैसाळकर, गिरिजादेवी शिंदे म्हैसाळकर, दिलीप कुमार पाटील, महावीर पाटील प्रमुख उपस्थित होते. याचे औचित्य साधून संस्थेच्या वतीनं सरपंच सेवा संघाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर यांचा सत्कार करण्यात आला. गीतेत गुरूंचे महत्त्व देखील अधोरेखित केलेले आहे. काम, क्रोध, लोभ ही मनुष्याच्या अधोगतीची कारणे आहेत. याचे सुंदर विवेचन या ग्रंथात केलेलं आहे. हा ग्रंथ आपण नियमित वाचलाच पाहिजे. जर तरुणपणात या गीतेचे पठण अध्ययन केले तर ती कधीच उपेक्षित राहणार नाही. यातून संस्कारी आणि सुदृढ समाज घडेल. चांगल्या विचारांचे रोपण करण्याच्या उद्देशाने अशा स्पर्धा काळाची गरज बनल्याचे देखील चौथाई यांनी मत व्यक्त केले आहे. Bureau report, S B N Marathi, Mhaisal.